एकदम कुडूम कुडूम होतात बघा ही भजी. आणि फोडूनही दाखवते. आणि आतमध्ये बघा, वा वा वा, अजिबात आहे ना अशा चामट होत नाही बघा, एकदम हलक्या आहेत की नाही आतमध्ये पण. भजीचे आहेत ना आपण वेगवेगळे प्रकार बघितले आहेत, कांदा भजी, कोबीची भजी, बटाटा भजी. लिंक देते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन नक्की चेक करा. मुगडाळीची भजी आपण करणार आहोत, एकदम कुडूम कुडूम होणार, आत पोकळ राहणार, हलकी होणार. काय होतं ना, डाळीचे जेव्हा आपण कुठलाही प्रकार करतो ना, बाहेरून ती कुरकुरीत वाटतेच, कुडूम कुडूम वाटतेच, पण आतमध्ये ना जी अशी हलकी व्हायला हवी ना तशी हलकी नाही होत. त्यासाठी यामध्ये आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकणार आहोत. सुट्ट्या संपल्या, शाळा सुरू झाल्या आणि आपलं मधुराज रेसिपीचं उत्तम क्वालिटीचा स्टेनलेस स्टीलचा स्कूल टिफिन आम्ही लॉन्च केला आहे. Madhuraj recipe club dot com वरून खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर दिलाच आहे की. तर मूगडाळीची भजी करण्यासाठी सगळ्यात आधी एक कप घ्यायची मूग डाळ, यामध्ये पाव कप पोहे घालायचे. पोह्यांमुळे काय होतं, या भजीला ना एक खुसखुशीतपणा छान येतो आणि आतमध्ये एकदम हलकी व्हायला मदत होते. त्यामुळे मूगडाळीची भजी किंवा कुठल्याही डाळीची भजी किंवा वडा करताना ना थोडे पोहे घाला, कमाल लागतं. आता हे मिसळून घेऊयात, पाणी घालायचं आणि हे स्वच्छ धुवून घेऊयात. तर यामध्ये पुरेसं पाणी घालायचं आणि एक तास तरी हे भिजत घालूयात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. मूगडाळ भजी करण्यासाठीची मूगडाळ बरोबर एक तास भिजवून घेतली आणि हे बघा पोहे पण छान फुललेत, डाळही मस्त फुलली. आता ही वाटत असताना ना यामध्ये अजिबात पाण्याचा अंश नको आहे आपल्याला, त्यामुळे पाणी पूर्ण उपसून काढायचं. पाण्याचा अजिबात वापर न करता मिक्सरमध्ये हे वाटून घ्यायचं आहे. तर वाटणात आपल्याला घालायचं आहे दोन तीन हिरव्या मिरच्या, एखाद दुसरी लसणाची पाकळी आणि आल्याचा तुकडा, भिजवलेली डाळ. आता मिक्सरमध्ये खूप बारीक नाही दळायचं, फक्त पल्स मोडवर मिक्स करून घ्यायचं. चला आता हे अगदी अगदी पाणी न वापरता एकदम एकदम ओबडधोबडच वाटून घेतलं. हे बघा, इवन तुम्हाला थोडीशी अख्खी मुगाची डाळ पण दिसेल यामध्ये. हे असंच आपल्याला करून घ्यायचं आहे. आता यामध्ये इतर मसाले घालायचे. तर सगळ्यात आधी थोडीशी हळद, लाल तिखट, मिरची घातली तरी थोडं लाल तिखट चवीला, थोडंसं जिरं, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, हे छान मिसळून घ्यायचं.
वा, खायचा सोडा घालायची अजिबात गरज नाही. पोहे घातलेत, पोह्यांमुळे मस्त हलके होतात आतमध्ये हे आणि एकदम खुसखुशीत होतात. असे वातड होत नाहीत हे मुगडाळीचे भजे पोहे घातल्यामुळे. कुठल्याही डाळीचा वडा असो किंवा भजी असो, आणखी एक महत्त्वाची टीप म्हणजे हे काय म्हणा हलक्या मोठ्या आचेवर म्हणजे मीडियम टू हाय हीटवर तळायचे. खूप मंद आचेवर तळत बसला ना तर काय होतं, ते नीट असे तळले नाही जात आणि खूप चामट होतात, मग खाताना असे चिवी लागतात. हे असे लहान लहान वडे यामध्ये सोडूयात. तुम्हाला अगदी गोलाकार करायचे असतील, हे गोलाकार पण छान दिसतं. आणि अगदी मोठ्या आचेवरच मी हे तळून घेते. एखाद मिनिट तळून झालं की फक्त हे मिसळून घ्यायचं, जेणेकरून सगळ्या बाजूने हे छान तळल्या जातील. वा वा वा, बघा काय सुंदर दिसतात भजी, क्या बात. चला, हे मुगडाळीची भजी मस्त तळून झाली आहेत. वा वा वा, बघा छान डाळही दिसतीये आणि मस्त टेक्स्चर आलंय भजीला, क्या बात आहे. मस्त होतात या भजी, मी तुम्हाला सांगते. पोह्यांमुळे ना एक वेगळीच त्याला कमाल मजा येते. आता सगळ्या भजी अशाच तळून घेऊयात. चला आता सगळ्या भजी तळून घेते. मोठ्या आचेवर तळा, पुन्हा पुन्हा सांगतेय, अजिबात सोडा नाही घातलेला तरी कमाल लागतात. एकदम कुडूम कुडूम होतात बघा ही भजी. चला आणि फोडूनही दाखवते. आणि आतमध्ये बघा, वा वा वा, अजिबात आहे ना अशा चामट होत नाही. बघा एकदम हलक्या आहेत की नाही आतमध्ये पण. आता हे खायचे कसे, सगळे मसाले तर ढीगभर यामध्ये घातले, त्यामुळे बाकी काही चटणी बिटणीची गरज नाही. तरी लागली तर चटणी, तळलेली मिरची, चहाचा घोट, आहा हा. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंद राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe.
Madhuraj recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.